इंजनवरची सुद्धा मशीन अवेलेबल आहे. काही इंजनवर इंजनवरची मशीन आहे. तिला आपण इंजनसुद्धा जोडू शकतो. इंजन प्लस मोटर मोटर बी आहे. संप संपर्क साधल्यास संपर्क करा आवश्यक असल्यास. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता शेतकऱ्याला दुग्ध व्यवसायासाठी लागणारे महत्त्वाचं म्हणजे मशीनची किंवा कडबा कटर हा आपण बनवलेला आहे. कडबा कटर पाहू शकता कशा प्रकारे कडबा कटर आहे. हा तीन एच पीमध्ये आणि पाच एच पीमध्ये आहे. पाहू शकता आपल्याकडं केवढ्या मोठ्या प्रमाणात स्टॉक आहे. कोणाला आवश्यक असलं तर आपण कॉन्टॅक्ट करू शकता. याची प्राईज आपण वीस हजार ठेवलेली आहे तीन एच पीची आणि पाच एच पीची तीस हजार ठेवलेली आहे. आल्यावर प्राईज नेगोशिएबल आपण करू शकतो. आपल्याकडं पाहू शकता क किती मोठ्या प्रमाणात स्टॉक आहे. संपर्क साधा ज्याला कोणाला दुग्ध व्यवसाय करायचा आहे किंवा कडबा कुट्टीची आवश्यकता आहे. कशा प्रकारे हा मशीन आपण स्वतः मॅन्युफॅक्चर असल्याचे ना आपल्याला ह्या मशीन तेवढ्या प्राईजमध्ये परवडतात द्यायला. कशा प्रकारे मशीन आहेत कडबा कुट्टी मशीन. हे मशीनच्या ब्लेडसाठी केलेलं आहे ब्लेड पट्टा, त्याला आपण पट्टा लावू शकतो. त्याच्यानंतर हे पूर्ण मशीन पाहू शकतो कशा प्रकारे कलर दिल्याच्या नंतर मशीन होते. ह्या साईडकडून आपण चारा घालू शकतो ह्या साईडकडून आणि ह्या साईडकडून आपण भुसा बाहेर पडतो. अशा प्रकारे मशीन आहे. खूप मोठ्या प्रमाणात स्टॉक आहे. संपर्क लवकरात लवकर करा. आपल्याला पाचशे मशीनची ऑर्डर सध्या आलेली आहे. हे स्टॉक लिमिटेड स्टॉक आहे, पाहू शकता. आपण स्वतः मॅन्युफॅक्चर करीत असल्याच्यानं आपल्याला हे परवडत आहे मशीन. मशीनची क्वालिटी पाहू शकता कशा प्रकारे. हे दोन शाफ्टमध्ये तीन शाफ्टमध्ये मशीन आहे.